गुड मॉर्निंग मित्रांनो.
Good morning, good morning.
VRच्या छोट्याशा दुनियेत तुमचं स्वागत आहे.
Yes.
आणि मी अजून आंघोळ नाही केली आहे, जेंटसची आंघोळ झालेली आहे. मी आता पहिले नाश्ता करेल, मग आंघोळ करेल, कारण की नाश्त्याचा टाईम झालाय.
उलट.
नाश्त्याचा टाईम झालाय, लेट होईल म्हणून मी नाही करत आहे.
ओके, ठीक आहे.
आणि आज आहे डे 5 इन मनाली.
असं घे ना, मी नीट दिसत नाही आता. ठीक आहे, येस. आता म्हणजे मी पण दिसलो पाहिजे ना.
हां, सो आज आहे डे 5 इन मनाली आणि आज आमचा last दिवस आहे.
खरंच असं वाटतंय.
टुडेज ब्रेकफास्ट: चहा, पोहे, पराठा, सँडविच, लोणचं, दही.
पराठा, लोणचं, दही.
तेच आहे, रेग्युलर सेम असतं इथे. कशी आहे टेस्ट?
हा, तर थांब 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 थांब, तू काय पितेस?
नाश्त्याने आमचं काही पोट नाही भरलं, म्हणजे ॲक्च्युली
रोज खाऊन तिला मला वाटतं थोडा कंटाळा आलाय, तर त्यासाठी मी मॅगी.
त्याच्यामुळे मी रोजची मॅगी खायला आली आहे.
मी तेवढा पोट भरून खाल्लाय.
मॅगी आमच्या हॉटेलच्या बाहेरच एक टपरी आहे, तर तिथे मॅगी, चहा, कॉफी, चिप्स, चूप्स, बिस्कुट सगळं भेटतं.
आम्ही तर असं मी तर पोट भरून खाल्लं, तरी आता ती मी एक मॅगी केली, ती तिला पूर्ण संपत नाही कधी. मॅगी असो किंवा वेगळं काही असो, ते आता मला थोडं खावं लागणार.
येस, तर मी मॅगी खाणार आहे.
तर मी करू शकतो. तर मग जागा आहे तसं माझ्या पोटात, बाजूला कोपऱ्यात कुठं पण बसू शकते. हा, ठीक.
एक घास 36 वेळा.
हां, कधी पण लक्षात ठेवा, पचण्यासाठी एक घास.
ते मगाशी मी घेतला नाही व्लॉग, कधीचा खाल तर मला कंटाळा आला बसून तिकडे. हा, नाही तर
आता ते तर काय माझ्या सगळ्या मित्रांना पण माहिती आहे.
तर मग माझं तो तोंड बघूनच उठला पटापट.
येस.
असं मी खूप घाण रिॲक्शन दिला त्याला, तर ते बघूनच तो उठला पट करून आणि आम्ही बाहेर आलो.
पण मी माझं पूर्ण संपवलं खाणं, माझं पूर्ण संपवलं. नंतर एकदा रिटर्न पोहे पण रिटर्न घेतले, पोट भरून खाल्लंय. तर थोडीशी मॅगी खातो.
चहा पण 2 वेळा पिला या माणसाने,
नाही नाही, चहा दोन वेळा नाही पिला.
2 वेळाच पिला.
<laughs> हा, मोठं चिक्का.
मोठी चिका भुकला. हा, असं बर्फ पडायला स्टार्ट झालाय,
आणि हिची एक सवय आहे, कुठला पण कुत्रा बघितलं लगेच त्याला नाव ठेवून टाक, लगेच मिनटं पण लागत नाही.
कारण की I am a dog lover.
हा, yes, dog cover.
Yes, in future आम्ही पण घेणार आहे छोटासा पपी लवकरच.
एवढं.
तो वाढणार नाही, तो तेवढाच असेल.
हा,
चिवावा घेऊ, चिवावा. हाय मोटू चिका, हॅलो
सेकंड वर सेकंड देतो ना.
बाई, चावायचा मला.
नाही नाही, देतो सेकंड, फक्त सेकंड हात आला बघ.
Second, very good. चला बिस्किट द्या आता ह्याला एक.
काय नाही, बिस्किट बिस्किट नाही.
आता बिस्किट.
बिस्किट पाहिजे तुला? पाहिजे बिस्किट? घेत ना तुला बिस्किट, बिस्कुट.
बिस्किट बिस्किट नाही भेटणार तुला.
अजून एकदा सेकंड आहे. Shake hand, Shake hand.
Shake hand.
एकदाच देतो आई त्याला पण भाग.
नाही देतो नीट, खाली हात ठेव, खाली हात कर.
Shake hand.
मग
Very good. ये कौन सा बिस्किट खाता है भैया?
कौन सा भी दो, बस उसको खाने के लिए चाहिए था, मोटू चिक्का है.
दे दो एक बिस्किट. पकड. 1 2 3. तुम्हाला बिस्किट भेटणार.
लांबूनच टाका, तो येईल नाही तर अंगावर.
बाई 4 आले.
हा मग आता मोटू छोटू छोटू. हा लांबूनच टाक, हाताला दात लागला की झालं. हे बघ, तुझ्या मोटू चिक्काने खायची ऐवजी लाळच जास्त जास्त पाडली.
दुकानापासून जरा बाजूला या, दुकानात बघितलं तुम्ही. ये मोटू, ये ये. हाल झालं हाल. बाई.
खाली टाक, हातात नको देऊ.
चल या. मोटू चिका. तो अशा प्रकारे आमचे ते ये. Thank you.
बस पैसोची.
हा हा बघा, हा इकडची लँग्वेज शिकलाय 4 दिवसात. जरा बोलून दाखव. बोल.
मैडम जी बैठो आप, आपको खिला देता हूँ मैं. ये लो आप मैगी खाओ,
गरम लागत नाही तरी वाफ निघत असं वाटतं गरम ना म्हणून.
ये लो खाओ मैगी. कैसी बनाई है मोटू जी ने मैगी.
मस्त आहे, स्पायसी.
मैं भी टेस्ट करके देखता हूँ.
येस, मस्त आहे.
खाता आता, खाओ खाओ जल्दी खाओ, चलो.
अच्छा बनाया. आता आम्ही फटाफट खातो आणि मग भेटतो. So finally
मी आता निघतोय.
pack done. I am ready, he is ready. And आम्ही आता आमच्या रूमला टाटा बाय बाय करतोय आणि आता निघतो इथून.
यस आणि येस, निघायचं तर नाही, पण चला आता निघायचं आहेच आमचं.
येस,
थोडंसं तुम्हाला फीडबॅक पण सांगतो. हॉटेल वगैरे जरा कुठून घेतला मी हॉलिडे पॅकेज,
हां, येस
तो पण तुम्हाला मी डिटेल सांगेलच, खाली लिंक पण देईल सफारी इंडिया हॉलिडेची. आणि थोडे हॉटेल सर्व्हिस पण कशी होती ते पण त्यांना जाऊन भेटतो आणि तुम्हाला ते पण सांगतो.
येस, चलो, येस, बापरे, चला.
चला निघूया.
सो फायनली चेकआउट झालेलं आहे,
हॉटेलचा
म्हणजे परत येणार आहे मी आमचे बॅग्स घ्यायला.
बॅग इथे ठेवले, कारण आमचं हे बस आहे ती 6:30-7च्या दरम्यानची आहे. तर मग आता चेकआउट 11 to 11 असतो, 12 to 12. तर आमचा चेकआउट आता झालेला आहे. आता इथून पुढं मग आम्ही थोडंसं अजून माल बाजार वगैरे अजून थोडंसं काय उरले सुरलेलं घेऊ, थोडं बाहेर खाऊ, रिटर्न मग हॉटेलला 4ला जाऊ. मग येस,
तिथे बसू वेटिंग एरियामध्ये, मग आमचा कॅब ड्रायव्हर येईल, मग आमचं सामान पॅक करून त्याच्यामध्ये कल्टी.
<laughs> कल्टी.com.
येस. आणि हॉटेलचं सांगायचं झालं तर सुपर हॉटेल आणि स्टाफ खूप हंबल आणि डाऊन टू अर्थ होता.
हॉटेल पण पोलाईट,
क्लिनिंगच्या बाबतीमध्ये तर प्रश्नच नाही.
प्रश्नच नाही,
ह्याच्या आधी पण आम्ही एक दोन हॉटेल्समध्ये गेलेलो, पण क्लिनिंग एकदम बकवास होती, म्हणजे की ते बसू पण वाटत नव्हतं.
पण तेवढे क्लीन,
पण हे जे हॉटेल होतं ते बेस्ट.
साफ सुथरं, डायनिंग टेबल पण छान,
आणि ते समोरून समोरून फोन करतात आम्हाला की आम्हाला क्लीन करायचं आहे, तुम्ही रूममधनं बाहेर या.
क्लीन करायचं आहे. हा,
आणि जेवायला पण, जेवायचा टाईम झाला की फोन करणार की जेवायला या, ब्रेकफास्टचा टाईम झाला की ब्रेकफास्टला या, क्लिनिंगचा टाईम झाला की क्लिनिंगला. म्हणजे की खूप टाईम टू टाईम आहे सर्व्हिस.
स्वतःहून.
आणि बोलण्यात वगैरे पण खूप छान होता स्टाफ.
हॉटेल ग्रँड सेंट्रल म्हणून आहे.
रूड वगैरे कोणच नव्हतं इथे, व्यवस्थित हसून वगैरे बोलणं प्रॉपर होतं.
येस,
आणि आमच्या हॉटेलचं नाव होतं
हॉटेल ग्रँड सेंट्रल प्रकारचे आहेत काहीतरी, तर त्यानुसार ते अवेलेबिलिटीनुसार आपल्याला मॅनेज करून देतात हॉटेल.
येस. आणि आमचं जे हॉटेल आहे ते हडिंबा टेम्पलपासून एकदम 2 मिनिटाच्या अंतरावरती आहे.
अंतरावर आहे. हो,
म्हणजे तुम्ही जर इन केस कधी आलात इथे मनालीमध्ये तर तुम्हाला हडिंबाच्या रोडला हे हॉटेल दिसेल.
2 मिनटं वॉकिंग डिस्टन्स आहे फक्त हडिंबा टेम्पलपासून.
येस. म्हणजे आता बघा आम्ही बोलत बोलत हडिंबालाच चाललोय, तुम्हाला समजेलच की आपण आता पोचलो पण हडिंबाला.
आणि इथून इवन माल बाजार पण इथून जवळच आहे, फक्त 1 किलोमीटरवर आहे.
फर्स्ट डेला ते लांब वाटतं माल बाजार, पहिल्या दिवशी मी थकले, पण सेकंड डेला मग असं बोलत चालत गेलो ना की मग टाइम निघून जातो.
बोलत बोलत हो, एवढं काय वाटून पण येत नाही.
हा बघा मोटू चिका
आम्ही इकडे आलो तर आमच्यावर आलाय. <laughs>
मारतो बघा आला. इकडे नाही तुला बिस्किट देणार.
बार बार नाही मिलेगा खाऊ.
येस.
हां, सो हॉटेल बेस्ट होतं. त्याच्यानंतर आम्ही सफल इंडिया हॉलिडे थ्रू हे पॅकेज बुक केलेलं.
हां, जो पॅकेज घेतलेला तुम्ही आतापर्यंत विसरत असाल कुठला.
येस, सफल इंडिया हॉलिडे, त्याचा लोगो आम्ही तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये.
यस,
आणि नाही सर, मग काय होतं, हां, सफल इंडिया हॉलिडे थ्रू आम्ही आलेलो आहोत.
हॉलिडे. हां,
आणि आमचे जे एजंट होते ते आहे मेहविश मॅम अँड अंकुश सर.
अंकुश.
ह्या दोघांनी आम्हाला खूप हेल्प केली.
हां,
आम्हाला मध्ये खूप प्रॉब्लेम झाले, जसं की फर्स्ट डेला आम्ही सांगितलं तुम्हाला की बस वगैरे मिस झाली आणि ट्रॅव्हलिंगचा खूप इश्यू झाला, तर आम्ही चिडलो होतो, पण त्यांनी शांततेमध्ये सगळ्या गोष्टी घेतल्या आणि व्यवस्थितपणे आम्हाला गाईड करून, व्यवस्थित बोलून आम्हाला सर्व्हिस प्रोव्हाइड केली.
मिस झाली, हँडल केला. हो, पूर्ण पॅकेज नीट करून दिला. यस,
तर
स्टार्टिंगला थोडा स्कॅम टाईप वाटला, पण मग नंतरला सर्व्हिस वगैरे बघून ठीक आहे म्हटलं, प्रॉपर आहे.
हां, हे बघा हडिंबा आलेला आहे. सॉरी फॉर कट.
फक्त हां, फक्त लेट थोडासा आम्हाला थोडा. आता तर पॅकेज वगैरे घेतला, कुठं पण घ्या पॅकेज, तर जो टाईम आहे त्या टाईमनुसार तेवढ्या त्या टायमात म्हणजे ट्रॅव्हल वगैरे जवळ पोहोचा बस, म्हणजे नंतर त्या टायमानंतर कुठली प्रॉब्लेम येणार नाही.
हां, आमचं सगळं प्रॉपर होतं, बट आमच्या फ्लाईटच्या एका प्रॉब्लेममुळे प्रॉब्लेम झाला.
गडबड यस.
आमची जी येण्याची फ्लाईट होती ती अचानक स्पाइस जेटने कॅन्सल केली.
हां,
सो आम्हाला तेव्हा खूप मानसिक धक्का, त्रास झाला होता. आम्हाला येण्याची तर मजा होती, त्याच्या डबल आम्हाला दुःख झालं, आमच्या जाण्याची फ्लाईट कॅन्सल झाली.
पण त्याचे हां त्यात रिफंड झाले आम्हाला, त्याचा काही इश्यू नाही झाला.
हां, रिफंड झाले, रिफंड झाले, बट
केसर केसर
तेच थोडं टेन्शन येतंच ना, फ्लाईट वगैरे कॅन्सल झाली तर. मग ते फ्लाईट पुन्हा बुक करण्यासाठी तिथे वेळ गेला.
तिथेच आमचा मला वाटतं 2.5 तास गेला असेल त्याच दिवशी दिल्ली एअरपोर्टला.
हो,
त्यामुळं मग थोडा आमचा त्या टायमाला ब्लॉग वगैरे
म्हणून आमची बस मिस झाली. हां, ब्लॉग नाही टाकू शकलो आम्ही, त्यासाठी सॉरी. आणि आमची चिडचिड झाली आणि त्यात फोन पण डेड, चार्जिंग कमी, म्हणून आम्ही पुढे कंटिन्यू नाही केलं.
डायरेक्ट सेकंड डेला मॉर्निंगला मी ब्लॉग चालू केला,
हां, डे 2. सो
जो की डे 1 होता आमचा मनालीचा.
हां, राईट,
तर आता थोडं इथं कालची इथं फोटो काढले.
थोडं बघतो.
तर मग हॅलो मित्रांनो, आता आमच्याकडे आता किती 12:07 झाले, 4 घंटे आहे अजून. तर थोडासा तुम्हाला ब्लॉगमध्ये मी थोडीशी एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन सांगतो. आजची खास इन्फॉर्मेशन फक्त
फूडी लोकांसाठी आहे,
फुडी लोकांसाठी आहे.
म्हणजे की आम्ही पण फूडीच आहोत.
तर हां, तर मेन, सगळ्यात मेन जी डिश आहे इकडची, कुठली,
सिड्डू पाजी,
सिड्डू म्हणून अशी काहीतरी डिश आहे इकडची, लोकल डिश आहे, सॉरी डिस्कस बोलतोय, डिश आहे. आपल्याकडे जशी वडापाव आहे तशी इकडची हां अशी SIDDU असं काहीतरी होतं.
सिड्डू सिड्डू, हां, SIDD.
तर ती अशी, तर ती कशी असते मी तुम्हाला सांगतो.
थांबा एक मिनिट, हे बघा, आई लोकल डिश खानी है, सिड्डू सिड्डू है, सिड्डू है, गरम गरम घी लगा के मिलेगा, चटनी के साथ मिलेगा, असं बोलून आपल्याला बोलवतात.
हा हा बोलवतात.
मग आपण काय विचार करतो की लोकल डिश आहे बाबा, ट्राय तर केलीच पाहिजे इकडची.
तर मग काय झालं? हा, छान असेल, जशी आपली कशी वडापाव आहे.
सो आपण असं आनंदाने जातो, असं असं जातो आपण आनंदाने.
<laughs> तरी काल मला ती बोललेली वाईफ, हा माझी वाईफ बोललेली की बाबा तू नको ती डिश हे करू ट्राय.
आणि मग मी बोलली होती.
ते कसं माहिती आहे का, मी जेव्हा लांबून बघितलेलं, आपली इडली असते ना सेम तशीच, फक्त इडली गोल असते आपली, पण ती अशी करंजी असते ना त्या टाईपची अशी मोठी आकारात असते आणि पूर्ण प्लेट हा अशी हा, आणि एवढीच मोठी प्लेट भरून असते.
हा बघा अशी अशी.
तर मला वाटलं की येस
मी कशावरनं बोलली माहिती का, कारण की ते लोक जे बोलले ना घी लगा के मिलेगा और व्हेज होता है, त्याच्यावरनं मग मी समजून गेलेले की हे आपल्या बसचं नाही, कारण की आम्ही दोघेही नॉन व्हेजिटेरियन आहोत आणि व्हेज आम्हाला मोमोज, व्हेज मोमोही आम्ही खात नाही, आम्ही नॉनव्हेज मोमोजच खातो.
हां हां
तर मी डोक्यात विचार करतो की एवढा मोठा तो असा सिड्डू आहे, तो व्हेज आहे आणि वरून तो घी आहे, म्हणजे की 100% तो मुळमुळाच असणार त्याची टेस्ट. तरी पण पाहिजे होतं, ट्राय करायची होती, पण बरं झालं ट्राय केली, कारण की तुम्हाला आम्ही सांगू शकतो एक्सपिरियन्स.
येस. आणि ट्राय तर केला आम्ही, तर प्रॉब्लेम असा झाला,
मी सांगते.
हसते की सांगते ना की ते सांग मला आधी.
मी सांगते की आहे ना, फर्स्ट बाईट खाल्ला, ठीक आहे, सेकंड बाईट खाल्ला, मग मी
अलाउड नाही, अलाउड नाही, अलाउड नाही.
सेकंड बाईटमध्ये मी माझं संपवलं, म्हटलं मी अजून खाऊ नाही शकत, I am done in only one bite. मग ते माझं झालं खाऊन. पण आता हे कसं ते नाही का, आता घेतलंय तर खायलाच लागेल ना, तर मग ह्याला जबरदस्ती खावंच लागलं.
घेतलं तर खायला. म्हणजे ते कशी टेस्ट पण नाही त्याला. म्हणजे मी माझा पर्सनल एक्सपिरियन्स सांगतोय, बाकीच्यांचा कसं वाटेल खाण्यानुसार मला नाही माहिती.
हा
तुम्हाला जर वाटते बाबा तरी टेस्ट करावी तर तुम्ही टेस्ट करून बघा नक्की. तर त्याच्यामध्ये फक्त ते काय बोलले ड्रायफ्रूट आहे, ते धड नाही गोड नाही तिखट ना पांचट ना आंबट, म्हणजे त्यामध्ये काही टेस्टच नव्हती.
हा,
तर फक्त असं त्याचं खाऊ, हा मला ते फक्त मिक्स म्हणजे मिक्सरमध्ये बारीक करून ते टाकलेलं होतं.
ड्रायफ्रूटचा डी पण मला त्यात दिसला नाही.
पण त्याचं ते फक्त ना एवढी मोठी ते केवढा होता तो दाखव जरा, हा तो एवढा असेल, पण त्याच्या फक्त मधल्या भागावर ते ड्रायफ्रूट टाकलेले, बाकी पूर्ण ते व्हाईट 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 व्हाईट. मला जसं ते टाकलं नाही असं हल्लं ना, तिथंच मला उंचाल्यासारखं झालं खाऊन. तर मग मला आवडलंच नाही.
मग आम्ही असं असं खात होतो त्या मॅडमच्या समोर, मग आमचे सर असे हळूच मागे गेले त्या स्टॉलमध्ये आणि असं मागे टाकलं आणि मग आले आणि पैसे दिले आणि मग आलो आणि मग आम्ही पाणीपुरी खपाखप खाल्ली.
येस <laughs> खरंच लिटरली येस. 150 रुपयाचा तो सिड्डू होता. बोलताना कसा अट्रॅक्ट करतात की असं आहे तसं आहे.
हा.
मी लोकल डिश म्हणून मला लोकल डिश म्हणून मला ट्राय करायची होती, पण नाही काय तर खाऊ पण नका तुम्ही. मी स्वतः तुम्हाला सजेस्ट करेन. आणि जर जास्तच वाटते इच्छा तर तुम्ही खाऊन बघा कशी वाटले, मग तुम्ही नंतर सांगा मला. आणि येस
जर तुम्ही मुळमुळा खाणारे असाल तर तुम्ही नक्की ट्राय करा.
हॅलो गाईज, तर इकडचे हिमाचल प्रदेशामधला रॅबिट बघा. असं तो रॅबिट वाटत नाही, रॅबिटा वाटतोय. त्याला घेऊन फोटो काढण्याचे पण पैसे आहेत. हिने बघा घेतलंय बघा, हिचा चिकू चिकू. हा बघा रॅबिट आहे की राबाटा आहे काय समजत नाही मला, पण केवढा मोठा आहे बघा, बघू शकता. तिला वजन झेपतंय ना तुला?
मग हलका आहे.
पण खरंच केस वगैरे असे एकदम. ये इकडे फोटो तर काढू दे. फोटो कुठं काढलाय? 2 मिनिटं फोटो काढायला आम्ही घेतलेले, त्याला पैसे दिलेले 30 रुपये आहेत एका वेळी फोटो काढायचे. तर फोटो वगैरे काढून घेतो.
येस, नाव पाणीपुरी जवळ आम्ही आलोय आणि तुम्ही आलात तर बघा हाच आहे भैया, इथेच खावा.
दाखव मला. बालादेवी टेम्पल. आणि इकडं हा पाणीपुरीवाला, हा बघा. हा म्हणजे इकडच्या बाकीच्या पाणीपुरीपेक्षा याची पाणीपुरीची टेस्ट छान आहे असं आम्हाला म्हणायचं आहे. आम्ही इथं आलो रिटर्न खायला. इथं खूप एक्साइटेड झालेलं पाणीपुरी आणि मुलींचं पाणीपुरी म्हणजे फेवरेट डिश.
चला या खाऊ.
येस. पाणीपुरी खाल्ल्यावर सुकापुरी खायची वेगळी मजा. Thank you भाई.
हम लोग ने बोला है वीडियो में आपके पास खाने के लिए. यही है भैया जी, इनके पास यहाँ. Thank you. चुका.
Very good.
आता आम्ही आलोय वीर घटोत्कच मंदिर पूजास्थान.
पूजास्थान.
सो तुम्ही इथे आम्हाला
वीर घटोत्कच का जन्म माता हिडिंबा जो कि राक्षस कुल में जन्मी थी.
दाखवतो.
Yes, okay. हे घटोत्कच.
दिसायला किती स्केरी दिसतंय रे. वेळ भेटला तर नक्कीच वाचा. आणि इथे ही सूचना लिहिलेली आहे.
By the way Bhatak. Hello hello hello.
चला तर मग आता निघूया. आमचं हॉटेल बघा. आम्ही जरा खाऊन पिऊन वगैरे आलो. मग इथे तुम्हाला ते वेळ पाठवतो. तर मग आता
खूप दुःखद भऱ्या मनाने, नाही नाही, चांगल्या मनाने निघतोय.
निघतोय. येस, ही आमची कॅब आले.
आमच्या घरचे आमची वाट बघतायत.
बरोबर बरोबर.
सो आमची कॅब आलेली आहे अँड फायनली आम्ही चाललोय. Bye bye hotel, bye bye. चलो.
आता सध्या ते वाजले 4. वाजले तशी आमची 6ची आहे. ठीक आहे, लवकरच गेलेलं बरं. येताना मिस झाले, जाताना मिस नको व्हायला गडबडीमध्ये. ओ हो,
सो आम्ही बस स्टँडवरती आलेलो आहोत
हो, बस स्टँड.
आणि मागे बसेस आहेत, पण आमची बस अजून आलेली नाही आहे.
हा प्रायव्हेटवाला बस स्टँड आहे. मनालीचे पण दोन आहेत. प्रायव्हेटवाला आहे कारण आपला सरकारी एक असतो तो तिकडं माल बाजारमध्ये आहे.
तर मग आम्ही आमच्या बसचा वेट करतोय.
पण आता बस मला वाटतं आम्हाला जरा आम्ही लवकरच आलो. एक घंटा तरी आम्ही लवकर आलो. बस येणार आहे 5:30ला, इथं लागेल बहुतेक 5:30 5:15ला. तर मग आल्यावर बघू नंबर वगैरे. जो पॅकेज बुक केलं त्यांनी आम्हाला नंबर वगैरे पाठवले. त्या बसवर ड्रायव्हरने पण स्वतःहून कॉल केलेला.
आता बसमध्ये बसल्यावरती येतो. आता सध्या तरी इकडे ना चटपटा चणेवाला फिरतोय,
हा दाखव दाखव इकडे माझ्याकडे दाखव, थांब जरा माझ्याकडे दाखव 2 मिनटं. तर मॅडमला हां इकडे तुला पण घे ना, मलाच नको एकट्याला ना, इकडे घे तुला पण जातो.
इथे पाणीपुरीवाला पण आहे. नाही
तर कसं आहे आमच्या मॅडमला थोडंसं वॉमिटिंगचा प्रॉब्लेम आहे.
गेला तो.
अंकल जी एक चना चटपटा बनाओ, ले लो चना चटपटा. ये देख वोमिटिंग का प्रॉब्लम इधर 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 वोमिटिंग का प्रॉब्लम है, लेकिन तभी भी इनको खाने का है तो खा लो, बराबर है ना?
हाँ हाँ चलेगा.
हाँ ज़्यादा ही मत बना.
वो और एक डालो ना कैरी, एक ही डालते हो क्या?
एक ही है, उतना ही है उनका.
मैम जी हम तो खिला रहे हैं केरी आपको ना टेस्ट के लिए। केरी आजकल सीजन नहीं है।
कितना हुआ? हाँ
50 50।
लगता है क्या इधर चना चटपटा है? पी लो.
ये लेना जी,
नहीं
इधर साइड से दबाना भैया।
एक केवल दाल की बना दो, केवल दाल।
खाली दाल दाल का।
बघताय ना जरा खाऊ कैसा खाना है.
वाव वाव,
जाऊ जमिनीला थोडं गेलं पाहिजे का नाही? कैरी मी पण ट्राय करतो.
छान. आता आम्ही आमची बस आल्यानंतर बोलतो.
तुला आम्ही टाकतो. किती वाजले? किती वाजले जरा? 5:55 बहुतेक का 6:30 वाजले बहुतेक. तर आम्ही आलोय बसमध्ये. तर बघा ट्रॅव्हल लिंक्सवाल्याने आम्हाला दिले बुक करून. हे इकडं गुरु गुरु खाते. हां, काय खाते तू? आता जी ट्रॅव्हलिंग करणार आहे तिला वोमिटिंग होते आणि ती काय खाते? सॉलिड मस्त. हे सगळं असं चिरीमिरी घेऊन ठेवले. बघूया आता आमची. हां, त्यामध्ये हे एक घेतले रेड बुल. किती असतात सकाळी 6-12 घंटे लागतात तिथून दिल्लीला पोचायला. तर आम्ही 6-6:30पर्यंत पोहोचू. तिथून नंतर थोडा आराम करू, एअरपोर्ट बघूया, भेटूया मग नंतरला. Bye bye. हे बाहेर लागतो रे.
दिसत अरे मलाच नाही दिसत. हा, हे बघा गाईज,
मी तर आत्ता घेतले.
माझं नाव पुढे असतं, पण हे बघा इथे चालू आहे.
आता
मी मला फक्त असं दाखवतो खाता आणि स्वतः बघा मग बघितलंय, समजताय का तुम्ही?
तिला सरलं नाही म्हणून मला दिले नाही का?
माझं नाव पुढे असतं आणि ह्याचं असतं गाव सगळ्या गोष्टी.
तिला हे सरलं नाही म्हणून तरी माझ्या पुढे दिले.
चल बघितलात ना तर असं असतं. हे बघा काय नाही झालंय आता, हे उगाच
नाही काय झालंय तिला? हा
बोलायचं म्हणून काहीतरी. सॉरी.
Yes ma'am. काय झालं मॅम?
मित्रांनो, आम्ही फक्त 5 मिनिटं अंतरच क्रॉस केलं आणि आमच्या बसचा ब्रेक आणि टायर फेल झाला.
बोला मित्रांनो. नाही, टायर फेल नाही आहे. बसची ब्रेकची जी मेन वायर असते ती फेल झाली आहे.
हा, बस ब्रेकची वायर जळाली.
प्रेशर हो.
आमच्या बसमध्ये धूर धूर झाला आणि त्याचा वास आला.
हां.
ही बघा, ही आमची बस आहे. एवढ्या भर रात्री आम्ही बाहेर उभे थंडीमध्ये कडकडत आहोत. बसवाल्यांवरती केस केली पाहिजे, कारण की एवढे पॅसेंजर आहे त्याच्यामध्ये, त्यांची गैरसोय झालेली आहे.
हां. हां.
आणि एवढ्या थंडीच्या कडाक्यामध्ये सगळे पॅसेंजर बाहेर उभे आहेत.
हां.
आता जर बसने जेवढा लेट करणार, ज्यांची लवकर फ्लाईट असेल त्यांचं नुकसान आहे आणि मग याची पूर्णपणे जिम्मेदारी हे बसवाले घेणार.
हां. हां.
सो मला एवढं सांगायचं होतं की येतानाही आमच्यासोबत बसचा प्रॉब्लेम झालेला आणि आता जातानाही आमच्यासोबत बसचाच प्रॉब्लेम झालेला आहे.
की की तुम्ही जोकर वाटताय.
आता माहिती नाही की बसने आमच्यासोबत कोणते असे हे केले, काय केले, म्हणजे की बसला आमच्याशी बसला काय प्रॉब्लेम आहे ते आम्हाला नाही माहिती आहे.
काय ते? हां हां, काय ते? हां, पहिले बोलायचं का तुम्हाला?
तर थंडी असल्यामुळे मला बोलता येत नाही प्रॉपर, पण तुम्हाला सांगण्यासाठी मी व्हिडिओ चालू केला आहे की बघा असं असं झालं आहे आमच्यासोबत.
Okay joker.
Yes, thank you.
Okay, welcome. बस, अजून काय दोन शब्द?
अजून आता आम्हाला बसमधनं उतरवलं आहे आणि आता आमच्यासाठी दुसरी बस मागवली आहे, ऑर्डर केली आहे बस.
ऑर्डर केले, पिझ्झा ऑर्डर केले तशी ना.
दुसरी बस आता येणार आहे. तर आम्ही भर रस्त्यात काळोखा रात्रीमध्ये उभे आहोत. तर बघूया आता ती बस किती वेळाने येते.
हां, तर हा आमचा निगेटिव्ह फीडबॅक नाही आहे, पण जस्ट आमच्याबरोबर झालेले बसचे प्रॉब्लेम, हा पण प्रॉब्लेम.
सो आम्ही त्या घटना पर आधारित आणि आम्ही आता बसची वाट बघतो. बघा किती काळोख आहे आजूबाजूला. आणि ठीक आहे, आता बघतो बसची वाट आता किती वेळाने येते. ह्यांनी आता रिपेअर करायचा प्रयत्न केला पण ह्यांच्याकडून काय झालं नाही, म्हणून आता दुसरी बस येत आहे. सो let's see किती वेळानंतर येते.
पण एक चांगली गोष्ट घडली की 5 मिनिटाच्या अंतरावरच ही गोष्ट पॉसिबल आहे.
आणि हा माझा कुरकुरे आणि इथे काळू आलाय बघा.
हा, हिचा काळू लगेच आला. तू पण काळू आहेत ना आज?
बघा,
हा बघा काळू. आणि हिचा इकडे कुरकुरा.
सो हा माझा कुरकुरे आहे. आता मी बसची वाट बघत खाणार आहे.
येस, बाय बाय.
चला जाते मी, बाय.
तरी येते. हा आली. ये देखो, हम लोग को बस मिल गई है ना, मिल गई ना बस. अरे तू तर बोल तिकडं.
बस आम्हाला आता भेटलेली, आता आम्ही निघालो, आता चाललो.
हां,
आता मी झोपते,
अरे का झोपते विचार जरा तिला.
कारण की आता मला कसं तरी होत.
होतंय. हा, मग त्याने झोपते. चल बाय बाय, भेटूया आता कधी.
तर आता आम्ही डायरेक्ट बसमधून उतरल्यानंतर भेटू.
उलटा ही थोडी कम्फर्टेबल बस आहे आता त्या आधीच्या बसपेक्षा.
आम्हाला आता आजारी सारखं वाटतं.
बसची चांगली चांगली बसची इंतजाम करून दिले आम्हाला. आम्ही आता जातो, बाय बाय.
गुड मॉर्निंग मित्रांनो.
मॉर्निंग. आमच्या तर झोपेचे पूर्ण वांदे झाले तसे म्हणाय गेले तर. आम्ही पोहोचूच दिल्लीमध्येच आहोत. काश्मीरी गेट स्टॉप आहे, है ना?
आता आम्ही दिल्लीमध्ये आहोत ऑलरेडी.
काश्मीरी गेट स्टॉप आहे.
आमचा स्टॉप यायला थोडासा वेळ आहे, 5, 10, 15, 20 मिनटं.
म्हणजे किती होईल टोटल काउंट करून? 5, 10, 15, 20 मिनिटं.
आता नाही माहिती ना मला एक्झॅक्ट टाईम, म्हणून मी
म्हणून 5, 10, 15, 20. ओके, ठीक आहे, बरोबर.
आणि हे बघा दिल्ली.
दिल्ली बघा, दिल्ली. दिल्ली की भाषा पता क्या माहित.
आणि
आणखी काय?
बोलो मॅडम जी.
मला पॉटी आली आहे.
व्हेरी गुड. ये एक और बाकी था बताने का. आता उतरून करा, मग हॉटेलवर आपण बघू थोडंसं तेव्हा करा. कारण आमची फ्लाईट कितीची आहे? 2ची फ्लाईट आहे, 1चा डिपार्चर आहे. नाही, 1ला क्लोज होणार, 1ला क्लोज होणार आहे, चेकिंग क्लोज होणार आहे.
एक नाही,
त्यामुळं आम्हाला 11 वाजता पोचायचं आहे तिकडे. तर मग आम्ही थोडंसं हॉटेलवर खाऊ, मग आराम करू. तवर मग आम्हाला पोचेपर्यंत 11:30 होतीलच, बरोबर? येस. मग आम्ही निघून तुम्हाला भेटूच तिथं थोड्या वेळात. काय विचार करते?
मला आज बॅड स्वप्न पडले
हा, हिला बॅट, हिचं स्वप्न आहे का ट्रॅव्हलिंग मध्ये? हिला स्वप्न पडले. काय पडलं बाळा?
की सगळे मरतायत.
आणि मग
मग लास्ट नंबर माझा होता.
तुला स्वप्न इकडे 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 जरा. हं? बघितलं हिचं स्वप्न कसं असतं?
मागच्या वेळेस पण मला असं स्वप्न पडलं
काय?
की मी मरायला चालले.
तसं काय नाही होणार, स्वप्न खरं होत नाही बसमधल्यांचं काय. तर असं कसं सगळे लगेच मारतील आणि तुझा नंबर लागेल तिकडे? मी तुला सोडेल का इकडे? मी ना हिला जर एकटेच बघतो हा. भेटतो नंतर तुम्हाला. Bye bye.